आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश। 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे जरूरी बात, जीरो मेंटेनेंस। बुक कीजिए अभी सीका SYD, the big e scooter.
नमस्कार, मी प्रवीण पाटील. मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी. रावेर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, एकाच रात्री चार दुकानांचे कुलूप तोडून केल्या चोऱ्या, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. गोवंश मांसाची विक्री करणाऱ्यावर रावेर पोलिसांची कडक कारवाई.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या new Agarwal agency, building material suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता new Agarwal agency, building material suppliers, Raver, Navin Savda road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी। अब मुझे चाहिए सिर्फ S bolt. S bolt, C का S bolt. Smart choice, smart life.
Raver शहरातील महात्मा गांधी चौक परिसरातील काल रात्री अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत एकाच रात्री चार दुकानांना लक्ष्य केले. यापैकी तीन दुकानांमधून चोरी झाली असून चौथ्या दुकानाचे कुलूप तोडण्यात आले असले तरी चोरी टळली आहे. या धाडसी प्रकारामुळे संपूर्ण शहरासह परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये मात्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. रावेर शहरात चोरीच्या या घटना शहराच्या मध्यवर्ती असलेल्या महात्मा गांधी चौक परिसरात घडल्या असल्यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महेंद्र ताराचंद लोहार यांच्या न्यू मनोज जनरल स्टोअरचे कुलूप तोडून, तर शेख सादिक यांच्या युनिक किराणा स्टोअरचे शटर वाकवून व भूषण कोळी यांच्या महादेव मेडिकलचे कुलूप तोडून चोरट्यांनी ऐवज व नगदी रुपये लंपास केले. तसेच शरीफभाई पन्नीवाले यांच्या दुकानाचे कुलूप तोडण्यात आले असले तरी त्यांच्या दुकानातून कोणतीही वस्तू चोरीला गेली नाही. सकाळी हा प्रकार समोर येताच परिसरात नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. काही नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री 12 ते पहाटे 5 शहरात मोटरसायकलवरून वाळू तस्कर फिरत असताना दिसतात. अनेकदा नागरिक त्यांना वाळू तस्कर समजून दुर्लक्ष करत असतात. त्यामुळे अनोळखी व्यक्तींना शहरात वावरण्याची संधी मिळत आहे. या वाळू तस्करांकडे महसूल प्रशासनाने व पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची गरज आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मीरा देशमुख यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकारानंतर संतप्त नागरिकांनी रात्रीची वाळू तस्करी रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी या सर्व चोरीच्या घटनांची सखोल चौकशी केली असून चोरट्यांचा लवकरात लवकर शोध लावला जाईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. या घटनेमुळे RAVER शहरातील रात्रीच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे आणि अशा चोरीच्या घटना नेहमीच घडत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिक चांगलेच भयभीत झाले आहे. अशा मोक्याच्या ठिकाणी चोरी होत असल्याने शहरातील वस्ती भागातही नागरिकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
RAVER तालुक्यातील रसलपूर येथे पोलिसांनी कारवाई करत सुमारे 55 किलो गोवंश जातीचे मांस जप्त केले आहे. या प्रकरणी शेख हुसेन आणि शेख इसाक या दोघांविरुद्ध RAVER police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून शेख हुसेन याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. रसलपूर परिसरात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंध असलेल्या गोवंश जातीच्या मांसाची विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार RAVER पोलिसांनी तात्काळ धडक कारवाई करत हे मांस जप्त करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार RAVER परिसरात प्रतिबंधित मांसाविरुद्ध पोलिसांची सातवी कारवाई असून पोलीस उपनिरीक्षक घनश्याम तांबे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. वारंवार होणाऱ्या या कारवाईवरून RAVER तालुक्यात गोवंश मांसाची अवैध विक्री मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे दिसून येते आहे. पोलिसांनी या रॅकेटचा पर्दाफाश करून यात सामील असलेल्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, RAVER. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यान पिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.